माझं नाव स्नेहा आहे आणि ही कहाणी आहे माझ्या घरातील एका सामान्य गणपतीची, ज्यानं आमचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. हे फक्त भक्तीचं किंवा उत्सवाचं नाही, तर एका आधुनिक कुटुंबाच्या जीवनात झालेल्या चमत्काराचं कहाणी आहे. मी आणि माझे पती संजय, आमची 8 वर्षांची मुलगी आदी आणि माझे वडील असं आमचं कुटुंब. पण कुटुंब फक्त रक्तानंच बनत नाही ना, ते बनतं नात्यांनी, आपुलकीनं आणि तेच आमच्या घरात ढेकुळलं होतं. संजय आणि वडिलांमध्ये कधीतरी सुरू झालेल्या मतभेदांनी आमचं घर दोन भागांत विभागलं होतं. राहायचं एकाच छताखाली, पण वातावरण असं की श्वास घेणंसुद्धा अवघड वाटे. अशाच एका तणावपूर्ण वातावरणात ganesh chaturthi जवळ आली होती. मनापासून तयारी करायची इच्छा नसतानाही आधीच्या खुमखुमत्या मागणीमुळे आम्ही गणपती आणण्याचं ठरवलं. छोटासा गणपती आणू, फक्त 2 दिवस ठेवू, असं संजयनं सांगितलं. मला मात्र वाटलं, कदाचित, फक्त कदाचित bappa काहीतरी बदल घेऊन येतील. आणि मग तो दिवस आला. आम्ही एक छोटासा पण खूप सुंदर गणपतीचं मूर्ती आणलं. आधी खुशीत उड्या मारत होती. माझे गणपती bappa आले, ती ओरडत होती. पहिल्या दिवशीची पूजा झाली. फुलं, अगरबत्ती, फराळ सगळं जसं होतं तसं झालं. पण त्या मूर्तीसमोर उभं राहून मला एक विचित्र भावना अनुभवायला मिळाली. असं वाटलं की ते मूर्ती फक्त मातीचं नाही, तर त्यात काहीतरी जिवंत आहे. त्याचं हलकसं हसतं चेहरा म्हणत होतं, काळजी करू नका, सर्व काही बरं होईल. दुसऱ्या दिवशी काहीतरी विचित्र घडलं. संजय ऑफिसमधून आला आणि थेट गणपतीसमोर गेला. तो तिथे बसला आणि म्हणाला, कसा आहे bappa? आज ऑफिसमध्ये खूप ताण होता. हे बोलताना त्याच्या चेहऱ्यावरची ओढ अदृश्य झाली होती. तो गणपतीशी बोलत होता. हे पाहून माझी आश्चर्याची सीमाच राहिली नाही. तिसऱ्या दिवशी आणखीन आश्चर्य घडलं. संजय आणि वडिलांमध्ये एक छोटासा वाद झाला, पण यावेळी संजयनं तडाखा लावल्याऐवजी म्हणाला, चल बाप्पासमोर बसू आणि हा विषय बोलू. आणि खरंच ते दोघे गणपतीसमोर बसले आणि त्यांचं संभाषण झालं. ते काय बोलले ते महत्त्वाचं नव्हतं, महत्त्वाचं होतं ते बोलण्याचं स्वरूप. आतापर्यंतचा राग, अहंकार, ताण सगळं काही जणू कमी झालं होतं. गणपतीच्या सणाचा जणू जादूचा परिणाम झाला होता. आमच्या घरातील वातावरण बदलत होतं. आदीनं तर एक गोष्ट सांगितली, आई, मला स्वप्नात bappa दिसले. ते म्हणाले की तू आईवडिलांचं ऐक आणि सर्वांशी प्रेम कर. लहान मुलाच्या या शब्दांनी माझे डोळे भरून आले. विसर्जनाचा दिवस आला. त्या दिवशी सकाळी मी उठले आणि पाहतं तर संजय आणि वडील एकत्र चहा घेत बसले आहेत आणि काहीतरी चर्चा करत आहेत. ते पाहून माझ्या डोळ्यात अश्रू आले. हेच तर मी इतके दिवस पाहणार होते.
विसर्जनासाठी जाण्यापूर्वी आम्ही सर्वांनी एकत्रितपणे पूजा केली. त्या क्षणी मी मनोमन बाप्पांना म्हटलं, धन्यवाद bappa, फक्त 10 दिवसात तुम्ही आमचं आयुष्य बदलून टाकलं. विसर्जनानंतर घरी परतलो तेव्हा घरात एक विचित्र शांतता होती. गणपती गेले होते, पण त्यांनी आमच्यासोबत काय दिलं होतं? ते होतं प्रेम, आदर आणि कुटुंबीय एकता. संजयनं वडिलांना म्हटलं, काका, उद्या सकाळी एकत्र चहा पिऊ. ते ऐकून वडिलांच्या डोळ्यात काहीसे आश्चर्य, पण त्याहून अधिक आनंद दिसला. आज गणपती गेलेला एक वर्ष उलटलून गेलंय, पण त्या 10 दिवसांनी आमच्या आयुष्याला एक नवीनच दिशा मिळाली आहे. आमचं घर आता खरोखरच घर वाटतं आणि यावर्षी आम्ही एक मोठा गणपती आणणार आहोत, कारण आमच्या कुटुंबात आता एक नवीन सदस्य येतोय आणि तो येतोय तो बाप्पांच्या आशीर्वादानं. म्हणूनच मी म्हणते, गणपती फक्त एक सण नाही, तो एक भावना आहे, तो एक संधी आहे आपल्या आयुष्यातील तुटलेली नाती जोडण्याची. आणि जो कोणी श्रद्धेनं बाप्पांना बोलावतो, तो नक्कीच आपल्या आयुष्याला एक नवीन वळण देतो. आमच्या बदललेल्या आयुष्याचं हे फक्त एक सुरुवात आहे आणि हे सर्व झालं ते घरी गणपती बाप्पांच्या आगमनामुळे आणि मग आमच्या आयुष्याला एक नवीन वळण मिळालं. तुमचं आयुष्यात कधी असं काही घडलंय का, की एका छोट्याशा प्रसंगानं मोठा बदल घडवला असेल? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन कहाणीसोबत. हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया.